आम्ही पराभवाने खचत नाहीये, विजयाचा उन्माद नाहीये, माज नाही आम्हाला. आणि आम्ही सांगतो, आम्ही जनतेमध्ये पुन्हा जाऊ. जसं हरियाणामध्ये प्रत्येक बूथवर जनतेमध्ये जाऊन आमच्या तेथील कार्यकर्त्यांनी काँग्रेसचा खोटारडेपणा उघड केला, लोकसभेमध्ये मोदीजींना बदनाम केलं, लोकसभेमध्ये मोदीजींना त्या ठिकाणी टार्गेट करून मतं मागितले आणि सर्व समाजाला खोटं बोलून त्या ठिकाणी मतं घेतले. हे महाराष्ट्रात सुद्धा होणार आहे. महाराष्ट्राच्या प्रत्येक घरी आम्ही जाऊ, आम्ही घर चलो अभियान करू, जनतेशी हार्ट टू हार्ट आणि मॅन टू मॅन बोलू, जनतेशी संवाद करू, आम्ही प्रवास करू पुन्हा. आणि जनतेने जे कन्फ्युजन काँग्रेस पार्टीने केलं, जातीपातीचं राजकारण केलं, समाजात समाजामध्ये काँग्रेस पार्टीने झगडे लावले, जातीपातीमध्ये झगडे लावलेत, आमच्या समाजाला दूर करण्याचं काम केलं, ओबीसीला मराठा विरुद्ध, मराठाला ओबीसी विरुद्ध, हे जे राजकारण महाराष्ट्रात केलं, हे राजकारण सुद्धा आम्ही हाणून पाडू आणि या महाराष्ट्रात सर्व समाज एकत्र राहतील आणि महायुतीला मतदान करतील, यासाठी आम्ही काम करणार आहोत.